आई जेवण केलंय, अं, जेवण खाऊन घ्या, रडू नका. हे बघा म्हणजे माझ्यामुळेच तुम्हाला मार खावा लागला, पण अं, हे बघा आई जेवण बनवलंय मी आता आणि बाबांना पण फोन केलता, येते ते थोड्या वेळाने. आता कशाला केलंय जेवण? हा नाही नाही तुला हे करायचं होतं ना, तुला आहे ना माझ्या नवऱ्याने मारायचं होतं तुझ्या समोर, मग तुला आहे ना आनंद उकळ्या फुटल्या असतील ना. आणि आता जेवण बनवलं काय मला मार खाल्ल्यावर मी? हा मगाशी बनवलं होतं तेव्हा काय हात मोडले होते काय तुझे? आता आली जेवण बन बनवलीस ना इकडं. हा जा लवकर इथून, माझ्या समोर आहे ना तुझं तोंड काळं कर तिकडं आणि जेवण घेऊन जा, नाहीतर हे बघ रश्मी, मी आहे ना ते जेवणाचं ताट आहे ना तुझ्या अंगावर फेकेल बघ, ते टाकून इथून. हे बघा आई जेवणावर राग काढ नका, तुम्हाला माझ्यावर राग आहे ना काढायचं तर काढा. मी तुम्हाला सांगितलं ना मला कणकणी आली होती आणि तसंच दुखला लागला, मग स्वयंपाक करायचं राहून गेलं. आता मी काय मला असं वाटलं होतं का मुद्दा म्हणून केलं की बाबा तिकडून यावं बाबांनी तुम्हाला हा मारावं म्हणून सनी, मला पण वाईट वाटलं ना तुम्हाला मारलं म्हणून सनी, पण मी हो का आता स्वयंपाक केला आई, असं उपाशी काही राहू नका तुम्ही, घ्या दोन घास खाऊन घ्या. वाटलंच माझ्याकडून चुकलं म्हणते ना मी माफी मागते तुमची. काय ए रश्मी, हा सासूच्या लईच मायाची काय जेवण घेऊन आली, हा वर्ण वर्ण मायानं उपाशी जुब बाया. अगं एवढीच माया असते का नाही तुला? तर त्या दिवशी म्हणली होती का नाही मी नको जाऊ तुझ्या आईबापाच्या इकडे माहेरी, तर नसती गेली. सासूचा जरा थोडा शब्दाचा मान राखला असता, पण राखला का नाही राखला ना? नवऱ्याचं कान भरलं आणि गेली की लगेच गुलू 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 कान भरलं आणि गेली लगेच पटापटा तिकडे जाऊन आली ना, तुझ्या मनासारखं केलं ना. आणि आता पण तुझ्या मनासारखं झालं की हा सासऱ्याने चांगलं सासूला लाताने हाणलं, हा कानाखाली लावली, चांगलं तुझ्या तुझ्या मनासारखं होतंय ना, आनंद होतोय ना तुला, मग कशाला ही असं सगळं जेवणाचं ताटण बिटन घेऊन येते हा वर्ण वर्ण माया. हे बघा आई मी मी तुम्हाला आहे ना चांगलं बोलते, चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते आणि माझ्याकडून चुकी झाली तर माफी पण मागते. आता तुम्ही तेच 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 सारखं बोलून सनी मला भांडणार आहे का? आणि तुम्ही काय म्हणताय वर्ण वर्ण माया? मला मी सांगितलं ना की तुम्ही असं तुम्हाला हाणलेलं बिनलेलं मला खरंच अक्षरशः लय वाईट वाटलं, म्हणून मी जेवणाचं ताट घेऊन आली आहे. हे बघा आई मी तुम्हाला तेच सांगते, जेवणावर काय राग काढू नका. हे घ्या, वाटलंच दोन घास खाऊन घ्या, मग तुम्हाला जे काय मला बोलायचं ते बोला. तुझा मूड तुला सांगितलेलं कळत नाहीये का गं? हा आणि इकडं आण, जेवण करते मी, आणि इकडं बघू. तुला सांगितलेलं कळत नाहीये का? हा सांगितलं ना मला नाही जेवायचं, तुझ्या हातात स्वयंपाक खायचंच नाहीये म्हणून सनी, तुला जे करायचं होतं ते केलं ना, माझ्या नवऱ्याने तुझ्यामुळेच हाणलं ना मला. हा जा लवकर इथून, माझ्या नजरेसमोर चालते हो लवकर, हो चालते. आली मोठी सासूच्या मायाची, माहित आहे तुझी माया किती येते. स्वामा आला होता का त्या पोरीचा फोन? काय नाव त्या पोरीचं, ती शर्वरी का काय?
अं, नाही आई, तिने काय फोन केला नाहीये, पण अं, मीच फोन केला होता तिला, पण अं, तिने माझा दोनदा तीनदा फोन कट केला आणि नंतर फोन ट्राय केला मी तर मोबाईल बंद केला तिने. अं, बहुतेक मला असं वाटतं त्यांच्या घरी काहीतरी बहुतेक दु- सगळ्यांना कळाले का काय काय माहीत.
अगं आई, तू एवढ्या लवकर नव्हतं जायचं ग त्यांच्या घरी. त्या शर्वरीने काय तिच्या आईबापाला सांगितलं नव्हतं किंवा घरी कोणाला सांगितलेलं नव्हतं, आणि तू मला पण सांगितलं नाही की मी तिकडं चालली म्हणून. आपण दोघं गेलो असतो, सांगितलं असतं ना समजून सनी. आता तू तिथं गेली आणि ते आईबापाला मी आधीच पसंत नव्हतं, ते आईबापाला सांगितलं आणि तू हे पण सांगितलं वाटतं की तुमची पोरगी माझ्या पोराच्या मागं लागली, पळून जाऊन लग्न करू असे म्हणतील. असं कशाला म्हणायचं बघ आई. आता ती तिच्याविषयी काय झालं आणि काय नाही मला काय कळायला मार्ग नाही आणि काहीच नाही.
तो का आता सोमा मलाच कसा बोलतोय? अरे लेकरा, मी तुझ्या चांगल्यासाठी बोलते की. आता ती पोरगी नव्हती होय म्हणली, अं, तूच नाही म्हणला पळून जाऊन लग्न करू अशी म्हणते ती पोरगी. हा मग समजा ते त्यांनी त्या पोरीने तुला म्हणले असती चल पळून जाऊन लग्न करू, धमकी ही दिली असती तर काय केलं असतं? हा आपल्या अंगलट आलं असतं हे माहित आहे का? म्हणून ती मी गेली आणि त्याच्या त्या अं, सगळ्यांच्या घरच्यांच्या कानावर घातलं. काय चुकीचं केलं मी आता? आता तुम्हाला बोलतोय का त्या पुरी पुरीमुळं?
अगं आई, ती मी तुला सांगितलं, पण तू मला सांगायला पाहिजे होता ना की अरे सोमा मी तिकडं चालली म्हणून. तू मला पण सांगितलं नाही की मी शर्वरीच्या घरी चालली असं तसं, आणि तू कुशाला एकटीच जाऊन सनी तिथं जाऊन सनी सगळा तमाशा करून आली. सांगायचं नसतं, कमीत कमी मला फोन करून तर सांगायचं होतं ग. मी इकडे गेलो तर तू तिकडे गेली आणि सगळं सांगितलंय. मला शेवट शर्वरीने फोन केला होता त्यावेळेसच अं, ती म्हण मला म्हणत होती की मला फोन करू नका असं तसं, तुमची आई आली होती, अशी काय काय बडाबडा केलं आणि तिने फोन कट केला. मग नंतर मी फोन तिला ट्राय केलं पण फोन बंद लागत होता. परत बहुतेक माझा ब्लॉकला नंबर टाकला का काय माहीत नाही. आता दुसऱ्या नंबरवरून तिला फोन करावा लागेल, बाकी काय नाही. म्हणजे काय झालं माझ्यामुळे भलतंच काय व्हायला नको ना, म्हणून मला टेन्शन येतंय बा, बाकी काय नाही. तू मला सांगायला पाहिजे होतं ग, आपण दोघं गेलो असतो तिथं, किंवा नसतर गेलो नसतो. आई बापाला पसंत नसतं ना तर समजून सांगितलं असतं शर्वरीला, काहीतरी केलं असतं, एकटी नव्हतं जायचं तो.
हे बघ सोमा, जाऊ दे, घे दोन घास खाऊन सरी. त्या पोरीचा लय विचार करू नको, आपलं काम भलं ना आपण भलं. हं? जाऊ दे मरू दे, मी सांगून आले तिच्या आईबापाच्या कानावर घालून आले मी. आता ती आई म्हणणारी म्हणत होती माझ्या पोरीवर लय विश्वास आहे, माझी पोरगी अशी नाही करणार, पण आता आपलं सांगायचं काम केलं मी. आता तिकडं काय व्हायचं ते होऊन होऊन जाऊ दे. हं? तू नको एवढी काळजी करू. आणि तू मलाच काय म्हणतोय मला सांगायला पाहिजे होतं सांगायला पाहिजे होतं. हा ती पोरगी कशी वागत होती, तुझ्या मागं नव्हती का लागली लग्न करू म्हणून सनी? मग जे खरं आहे तीच मी बोलली, खोटं कशा पाय बोलायचं सांग बरं पोरा.
अं, बरं आई, मला काय भूक नाहीये, तू घे जेवण करून. अं, मी आलो जाऊन सनी जरा. हं? आलो अर्धा एक तासामध्ये आलो, तू घे जेवण करून सनी.
आता तू कुठं चालला? हा ताजा ताजा स्वयंपाक केला हे झालंय ना, कुठं चाललाय? मी तुला सांगितलं ना सोमा, त्या पोरीच्या आले मागं लागू नको काय नको, बोलतच काहीतरी होईल. ती बाळूचं आणि त्या तनयाचं प्रेम बघितलं ना, हा हाय का त्यांचा सुखाने संसार? सारखं भांडणं भांडणं होत्यात माहिती आहे का तुला? ती तनया म्हणणारी सासूसोबत बोलत नाहीये, एवढी तर ती पोरगी आगाव झाली. हे बघ तसल्या पोरीला आगाव असतात ते, आणि ती शर्वरी म्हणणारी नकोय आपल्याला.
आपल्या बरोबरची नाही आणि काय नाही. ती लोक बघितलं ना कशी बोलतात, इज्जत करतात का? हा कलर कलरच काय ते करतात ते. आपण हाय गरीब, ती लोक आहेत पैशावाले. उगं काय केलं तर काय करायचं? हा हे बघ, माझं पोरगं लय लाख मोलाचं आहे, असं अजिबात नकोय मला. आणि ते हे बघ, तुला मी अजून सांगते, कुठं जाऊ नको आणि त्या पोरीचा विषय सोडून दे बघ. आधीच तर तुझा बाप नाही, हा तुझ्याशिवाय कोण आहे मला सांग बरं.
अगं आई, मी कुठं चाललेलो नाहीये, हाय अर्धा तासात येतो, तू जेवण कर, मला भूक नाहीये सांगितलं ना, भूक नाहीये, आलोच मी. हा कर जेवण तू, आणि तू काय टेन्शन घेऊ नको. त्या पोरीचं न माझं असं काय बोलणं बिलणं होत नाही, काय नाही. तू आपलं काय आता मी चुकलो तुला सांगून सरी. ठीक आहे, तू कर जेवण, येतो मी, मला काय भूक नाहीये.
सोमा ए ऐक की अरे दोन घास खाऊन जा लेकरा. हा काय बाया लेकरू काय ऐकतच नाही बाया, काय करावा? हा आता त्या पोरीच्या घरी गेली म्हणून ह्याला राग आला. आता मी काय वाईट बोलली बाय, तिच्या आई बापाच्या काय नाव घातलं आणि बोलतच काय हो नाही पुढं म्हणून सनी मी केलं, आला पोराला राग. काय बाई आता उपाशीच गेलं या आणि आलो म्हणतोय मी. आता कुठे गेलं? त्या पोरीच्या घरी तर नाही ना गेलं? हा घरी जाऊ नाही म्हणजे झालं बाया. काय पोरग बाया ही आता. हा नाही नाही मला कळालं की ह्याला राग आला त्या पोरीच्या घरी गेली म्हणून. आणि ह्याला काय सांगायचंय तेव्हा? आणि तुझं तुझं काम होतं म्हणून नाही सांगितलं मी. चल मी आईला फोन लावती. सासूने म्हणेन कुशाल अक्षरशः तिला जेवायला दिलं आणि कुशाल मला लात घातली. हा अन्नावर ला रा राग काढलाय. असली सासू असते बाई राक्षसाची अवलाद. तिच्यासाठी जेवण घेतलं होतं मी. आईला सांगते फोन करून मी, थांब. हां साडी माझ्या नवीन साडीवर अक्षरशः तिने भाजी सांडली. हां हॅलो, बोल की रश्मी, काय गं झालं का जेवण हे? बोल. अगं आई, तुला तुला माहित आहे का माझी सासू कधी मरायची काय माहित आहे ग? आता ग बाई सासू कधी मरायची का ग बाई? का मारते बिचारीला, जगू दे की अगं. हा कशामुळे मारते ना असं काय झालं तुला रडायला काय झालं? म्हणजे नक्कीच तुमच्या सासू सुनाचे भांडणं झालं ते. झालं काय रश्मी? शांत हो, शांत हो. काय झालं? हा तू कधी अशी बोलली नाही एवढं उघडे ठेवून. माझे संस्कार असे नाही आहेत की सासू कधी मरण म्हणायला. हा काय बोलते असं? काय झालं सांग, काय झालं? अगं आई तसं नाही, काय झालं माहिती आहे का, मी तिकडं आलती ना सासूच्या ना, आणि तिच्या डोळ्यातच खूपच होतं. मी तिकडं आलती, नको नको जाऊ म्हणत होती, हा, म्हणून तिने ना छोट्याशा कारणावरून भांडणं काढले. काय झालं माहिती आहे का, ती म्हणली मला स्वयंपाक कर. मग मला कणकणी आली होती, म्हणलं हा ठीक आहे, म्हणलं येते मी स्वयंपाक कराय, माझ्या रूममध्ये होती बघ. आणि मग मी आहे ना, मी म्हणलं येते. मग सुरमिशाला ताप आलता आणि ती झोपली होती ना, अचानक उठली. मग मी तिला झोपवण्यासाठी का नाही गं आई, हा, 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 तिला झोपवण्यासाठी का नाही मी मी पण झोपली, मला झोप लागली, स्वयंपाक राहून गेला. हा, मग मग काय झालं की बाबा आले आणि स्वयंपाक नाही केला म्हणून सनीनं बाबाने माझ्या सासूला मारलं, कानाखाली मारली, हा, मग लात मारली एक. आता मला काय वाटलं माहिती माझ्या सासूला सासऱ्याने मारावं म्हणून सनी, आणि सासूने माझ्यावर राग काढला सगळा. आणि मग काय झालं की मग मला माया आली म्हणून सासूला मग म्हणून मी काय केलं, सासूला आहे ना जेवणाचं ताट घेऊन गेली बघ एक दोन तासांनी. म्हणलं जेवा सासूबाई, माफी ही मागते मी, असं तसं लय बोलणं झालं. मग सासूबाईने काय केलं, नको नको म्हणली, म्हणलं आवड नका जेवणावर राग काढू सासूबाई. मग सासूबाईने काय केलं, उठली आणि मला लातच हाणली आणि ताटाला पण लात हाणली बघ, आणि ताट खालीच पडलं, मा- माझी नवीन साडी पण खराब झाली. आणि मग म्हणून मला लय राग आला सासूने, तिला लाज वाटते का, डायरेक्ट लात हाणली बघ जेवणाच्या ताटाला. हा अशी तरपडून तरपडून मरावी माझी सासू. मी आता माहेरी आहे, तिकडे येऊ का ग? मी तिथं राहिली असती तर बरं झालं असतं. सुरमिशी बाबा पण फोन लावला पण उचला ना. मी त्यांना सगळं सांगणार आहे तुमच्या आईने माझ्यासोबत असं केलं म्हणून. अगो बाया, आणि सासूने जेवणाच्या ताटाला लात मारली होय. आता का बाया चांगलीच दिसते की. हा काय अक्कल बिकल आहे का नाही तिला? जेवणच खाते का शेण खाते म्हणावा. हं? बरं नको रडू ए बाय, नको रडू, ऐक ऐक ए रश्मी रडू नको. मी काय करते माहिती आहे का, जावाय बापाला फोन करते. हा आणि तुझ्या सासूला मग सांगते, म्हणते तुझ्या आईला सांग बाबा नीट समजून सनी, असं कुठं असतंय वे. आणि मी काय म्हणते रश्मी, तू तरी कशाला गेली ताट घेऊन सनी जेवणाचं, बसायची तशीच उपाशी मरून द्यायची की तिला. मी तर म्हणते ते युवाईने चांगले हाणाय पाहिजे, अजून दोन तीन लाता घालायला पाहिजेत, कंबर चांगले मोडून टाकायला पाहिजे. गोळा वाटला सका. हा माझं लेकरू ताट घेऊन गेलं आणि ते लाज वाटते का तिला असं वागायला? हं? रडू नको तू, रडू नको, हा रडू नको, काय नको काळजी करू. हं? आणि जावई बापाला फोन करते थोड्या वेळाने मी, कामा बिमात असत्याल, गाडीवर असत्याल, रडू नकोस. आई आई मी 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 येऊ का तिकडं? मी सुरमिच्याला घेते आणि मी ना येते बघ तिकडं, मी राहते तिकडं महिनाभर. मी सुरमिशीच्या बाबांना पण मी सांगणार नाही, मी डायरेक्ट आता बॅग घेणार आणि येणार आहे. मग तिकडं मी नसते राहते इथं. आणि त्या दोघांची नवरा बायकोची भांडणामध्ये माझी काय चुकी आहे सांग बरं? मान्य करते ना मी, चूक पण मान्य केली, माफी पण मागितली. माझी सासू म्हणणारीने तसं केलं, मग मला लय राग आला बघ. मी बाहेर येऊन आता बोलते, माझ्या आवडीची साडीवर भाजी सांडली तिने. मी येते मग. ए रश्मी, रश्मी रडू नको अगं, तुझं रडल्यानंतर डोकं दुखतं, हा आजारी पडते, आधीच कणकणी आली म्हणते ना, रडू नको. किती रडते हाणलेवणी, हा रडायचंय काय त्यातमध्ये? आणि साडी खराब झाली म्हणून होऊ दे, आणि तुला काय साड्याला कमी हाय वय तवा? हा तुझी साडी खराब झाली तर मी पैसे पाठवते तुला, घे तुझ्या मनासारखी साडी अजून भारी घे त्यापेक्षा. साडी खराब झाली म्हणून रडते का सासूने अं, लातने ताट टाकलं म्हणून रडते तू? हा येड्यासारखी उगच. हा गप गप रडू नकोस, रडू नकोस, फोन ठेव आणि तोंडावर हात फिरव आणि हे कर, थोड्या वेळाने फोन करते मी तुला, रडू नकोस. जावाय बापूला फोन करते, कुठे ते बघते मी. हं? रडू नकोस बाय ग, रडू नको, डोकं दुखतं मग. आय ठेवते मग मी, परत सासू म्हणेन की आईला सांगितलं ना असं तसं. बरं बरं ठेव ठेव. पुढता बसवला ह्या सासूचा का, हा माझ्या पुरीला डसा डसा रडवती, हा आणि त्या शालिनी म्हणणारी तिला रडवती म्हणावं, कसं होतं मग? स्वतःची पोरगी म्हणलं तर चांगली आणि दुसऱ्याची म्हणलं की लगेच तिला हे होतं काय? हा अगं स्वतः दे देवाने तुझ्या पोटी दिली की एक पोरगी म्हणावं, पोरीसारखी सांभाळ करायचा ना जरा. हा काय करावं असल्या लोकांना काय माहीत बाया, कधी कधी असं वाटतं माझ्या पोरीला देऊन तिथं फसलीच बाया. नाही जावाय बापूला फोन करते, मग ती मला काय आहो जावाय बापू, हा सांगा तुमच्या आईला नीट समजून सनी, काय यावं लागेल म्हणते आम्हाला तिथं, येते माझ्या पोरीला घेऊन सनी म्हणेन इथं. नाही जावाय बापूला फोनच लावते धम जरा, लेकरू माझं कसलं रडतंय, हा हुंदकं देत देत रडतंय.
आता मी मी आहे ना आता आईला सांगितलंय, आता बॅग बिग भरत असते आणि मी जात असते आता. लय जरा सासूची नाटकं.
हा हॅलो, हा बोला की मामी.
हा हॅलो जावाय बापू, गाडीवर आहे का हो तुम्ही? कुठे आहे?
नाही नाही मामी, बोला की बोला, का हो बोला.
अहो जावाय बापू, हा नाही नाही, आमच्या रश्मीला तिथं कधी सुख भेटेल कधी काय मला काय कळणाच आहे. रश्मीचा फोन आला होता. अहो तुमच्या आईची आणि रश्मीची भांडणं झाली. आता हो का सगळं सांगितलं, पण तुम्ही गाडी चालवत असेल तर नाही सांगत मी. हा घरी जावा पटकन घरी जावा, माझी पोरगी रडत होती. अहो सांगा जरा थोडं बायकोकडे लक्ष द्या, आईला जरा नीट समजून सांगा. अहो रश्मी जेवणाचं ताट घेऊन गेली होती तुमच्या आईला, तर तुमच्या आईने लाथाने हाणलं जणू ते जेवणाच्या ताटाला. अहो अण्णाचा अपमान करते एवढं मोठं, काय तुमच्या आईला काय हा आता काय बोलावं काय येईन बायला सांगा बरं. हा काय येऊ आम्ही तिकडं, येऊ का तिकडे? येते आणि माझ्या पोरीला नातीला घेऊन येते बघा. मग मग बसा, तुम्हाला काय भांडायचं ते भांडा. हा असं कुठं असतंय बे अहो जावाय बापू.
काय अहो मामी, मी माझ्या कामानिमित्ताने इकडे जरा थोडं बाहेर आलो होतो, मला काय ह्यातलं माहीतच नाही आणि रश्मीचा फोन नाही आला मला. अं, नाही नाही मामी, मी काय करतो आता थोड्या वेळ जाणारच आहे बघा, घरी जाणार आहे मी. हा तरी एक दोन तास लागेल मला घरी जायला. घरी गेल्यानंतर मी विचारतो मग, मला काय माहीतच नाही आहे. जातो जातो मी घरी गेल्यानंतर तुम्हाला फोन करतो आणि नक्की कशामुळे भांडणं झाली काय झाली विचारतो मी. हा तुम्ही नका टेन्शन घेऊ, अं, बोलतो बोलतो मी बोलतो, सांगतो आईला समजून सनी. हा अं, ठेवू का मामी मग, जरा घाई गडबडीत आहे मी, जरा बाहेर चाललोय मी.
हे बघा जावाय बापू, पहिल्यासारखं आहे ना असं करू नका. आता तुमचं आहे ना, तुम्हाला मी सांगितलं ना सोन्यासारखी पोरगी आहे सुरमिशा, त्याच्या भविष्याचा विचार करायचा, हे करायचा, आणि भांडणं तंट कवर करायचं, बावकीला उगा हसू. हा तुमच्या आईला कळायला पाहिजे किती. आणि परत मी जर समजा बोलली तर परत म्हणायचं की नाही आई शिकवते, आई अं, पोरीच्या संसारामध्ये ढवळाढवळ करतील. हा अहो असं असतंय, पोरगी माझी रडती, जेवणाचं ताट घेऊन गेली होती. हा तुम्ही जावा तिथं आणि सांगा जरा समजून सनी, नाहीतर कसं आहे माहिती आहे का, माझ्या रश्मीला काय सांभाळायला मला जड नाहीये. येईन इकडे पोरीला घेऊन सनी बघा. चा- चांगला सं- संसार चाललाय तर उग तुमच्या आई उग हे करायचं काय नाही काय काय नाही काय भांडणं करायची.
अं, नाही नाही मामी, जातो घरी मी, घरी जातो आणि काय झालं नक्की मला माहीत नाही. आता तुम्ही फोन केला म्हणून तरी मला माहीत झालं की घरी भांडणं झालेत म्हणून. हा करतो तुम्हाला घरी गेल्यानंतर फोन करतो, आधी विचारतो मग कर- करतो फोन, नका टेन्शन घेऊ. ठेवतो मग मी, ठेवतो.
बर बर चालेल, ठीक आहे. हो हो ठेवा ठेवा हो.